महाराष्ट्रात ओबीसीच्या आरक्षणाचे तीन तेरा होताना उभ्या देशाने पाहिले आहे. या आरक्षणाच्या लढाईत मराठा समाज सत्तेच्या माध्यमातून ताकदीच्या जोरावर दंडुकेशाहीवर ओबीसी समाजाच्या मुलांचे भवितव्य उद्ध्वस्त करत आहे. त्यातून उद्विग्न होऊन ओबीसी समाजाने सत्ता उलथवण्यासाठी ओबीसी, भटक्या विमुक्तांचे राज्य आणायचं ठरवलेलं आहे. त्यामुळे ओबीसी समाजासाठी एक स्वतंत्र पक्ष राज्यात स्थापन करण्याचा ठराव ओबीसींच्या बैठकीत संमत करण्यात आला. येणाऱ्या सर्व निवडणुकीत लोकसभा, विधानसभा ताकदीने ओबीसी समाज गावागावात ताकदीने लढवणार आहेत. कुठल्याही परिस्थितीत प्रस्थापितांविरुद्धची ही लढाई आम्ही जिंकल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा ओबीसी समाजाचे नेते prakash shendage यांनी दिला आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, मुंबईत ओबीसी समाजाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. या बैठकीनंतर prakash shendage यांनी म्हटलं की राज्यात भटके विमुक्त आणि ओबीसींची संख्या 60 ते 65% आसपास आहे. तरीही भटक्या विमुक्त समाजाच्या आमदारांना पाडण्यात येत होते. मराठा खासदार आमदार सर्वाधिक आहेत. घटनेने दिलेल्या अधिकारातही आम्हाला वाटा घेऊ दिला नाही. त्यामुळे आम्ही सत्तेपासून वंचित राहिलो. म्हणून आम्हाला पक्ष स्थापन केल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही 15 जणांची समिती नेमली आहे. पक्षाचे नाव, घटना याबाबत अभ्यास करणार आहोत. ही लढाई लढण्याची आमची इच्छा नव्हती, परंतु 75 वर्ष आमच्या वाट्याला जे आले त्यामुळे आम्ही रणशिंग फुंकले आहे. आमच्याकडे पैसा, साधने नाहीत, पण लोकशक्ती आहे. आमच्या पक्षाकडे 60% मतदार आहेत, असंही त्यांनी म्हटलं आहे. तसेच मित्रांनो, सत्तेत भटक्या विमुक्तांचा, दलितांचा वाटा असावा यासाठी प्रकाश आंबेडकर यांनीही आम्हाला साथ द्यावी. महाराष्ट्राची सत्ता मागासवर्गीयांच्या हाती देऊ. गुलामगिरीतून समाजाला बाहेर काढू. गेल्या 2 महिन्यांपासून ओबीसींवर दबाव आहे. पक्ष काढायला हवा असं अनेक जण मागणी करत होते, पण ते शक्य नव्हतं. मात्र आजच्या बैठकीत कार्यकर्त्यांकडून दबाव वाढत चालल्याने अखेर पक्ष काढणं आम्हाला भाग पडलं आहे. आमची वोट बँक ही जास्त आहे. आता सगळी लढाई ही ओबीसी, भटके विमुक्त आणि दलितांची आहे. सत्ता ओबीसी, दलितांच्या हाती असेल, असंही prakash shendage यांनी म्हटलं आहे. दरम्यान भुजबळ हे मोठ्या पक्षाचे नेते आहेत. जेव्हा chhagan bhujbal यांना वाटेल तेव्हा ते आमच्या पक्षात येतील आणि ते आमच्या पक्षाचे नेते असतील. मात्र आमच्या या लढाईला भुजबळांचा नक्कीच पाठिंबा असेल. गेल्या अनेक दिवसांपासून भुजबळांची कोंडी होते हे दिसून येते. मागासवर्गीय आयोगाने केलेल्या सर्वेक्षणाला ओबीसी संघटना आव्हान देतील. सरकारने चुकीची माहिती देऊन बोगस सर्वेक्षण केले आहे.
आधार कार्ड लिंक असल्याने हे सर्व बाहेर येणार आहे. सध्या आमच्या पक्षाच्या 2 ते 3 नावांवर चर्चा आहेत. त्यामध्ये ओबीसी बहुजन जनमोर्चा असं एक नाव आहे. मात्र समिती आणखी नावांवर चर्चा करेल आणि त्यानंतर पक्षाची नोंदणीसह इतर प्रक्रिया पार पडेल, असंही prakash shendage यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडला असेल, मंत्री chhagan bhujbal मंत्रिपदाचा राजीनामा देणार का? तर मित्रांनो, मागील काही महिन्यांपासून मंत्री chhagan bhujbal सातत्याने आक्रमक भूमिका घेत मराठा समाजाच्या ओबीसी आरक्षणातील समावेशाला विरोध करत आहेत. त्यामुळे विरोधकांसह सरकारमधील मराठा समाजाचे नेते आमदार भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. त्यावर अहमदनगरच्या सभेत भुजबळांनी मी 16 नोव्हेंबरलाच राजीनामा दिला असल्याचा गौप्यस्फोट केला आहे. ओबीसी समाजाचा पहिला एल्गार मेळावा जालनाच्या अंबड येथे घेण्यात आला. या सभेला जाण्यापूर्वीच मी माझा राजीनामा सादर केला आणि त्यानंतर सभेला गेलो, असं त्यांनी म्हटलं. मात्र अद्याप हा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला नसल्याचं बोललं जात आहे. त्यातच आता ओबीसी नेत्यांनी स्वतःचा राजकीय पक्ष काढण्याची घोषणा केली. यावर भुजबळ काय प्रतिक्रिया देतात हे पाहणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.